लोकसभेच्या निवडणुकी संदर्भात बाळासाहेब भवन कर्जत इथं संपर्क कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका प्रमुख श्री संभाजी जगताप आणि जिल्हा प्रमुख श्री संतोष भोईर यांनी निवडणुकीच्या नियोजनासंदर्भात सूचना केल्या. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. महायुतीचे तीनही प्रमुख नेते यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते काम करत आहेत. या पुढील लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य हे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून मिळेल याची खात्री कार्यकर्त्यांना करून दिली. यापुढे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं अशा सूचना केल्या. या बैठकीला जिल्हाप्रमुख संतोष सेठ भोईर, जिल्हा सल्लागार गजूभाई वाघेश्वर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका संघटक सुनील रसाळ, तालुका समन्वयक रमेश मते, युवा सेना जिल्हा प्रमुख जयेंद्र देशमुख, युवा सेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख तसंच जिल्हा परिषद विभागातील आणि कर्जत शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत शिवसेना रायगड जिल्हा सचिवपदी रत्नाकर कोळंबे आणि संतोष भोईर यांची रायगड जिल्हा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. या दरम्यान कर्जत तालुका आदिवासी सेलच्या विविध नियुक्त्या करण्यात आल्या.